हॅलो, हॅलो. हा, आपल्यासमोर एक 10 मिनिटाचा हास्यकार होईल. हास्यकार का? मुली मागे गेल्या, त्यांना कपडे बदलण्यासाठी थोडासा वेळ पाहिजे, म्हणून डॉक्टर म्हणतात की हास्याने माणसाचं आयुष्य वाढतं, म्हणून एक 10 मिनिटाचा हास्यकार घेऊ. त्यानंतर पाहिजे तेवढे आपण गाणे घेऊ, पाहिजे तुमची अशी शांतता. आज म्हणजे माले सपन पडणं. सपन असं की मना दोन्ही साला उमेश कोतकर आणि प्रकाश गोपाळ या दोन्ही मना सपनमा उनात. या दोन्ही मना सपनमा उनात म्हणजे पाहुणा, आपला गावनी जत्रा छे, आम्ही जत्रामा तुमले भेटाले येई राय. मग आनंदी गोष्ट, त्यांनी बहीण झिंगी, झिंगीले सांगस, वा झिंगी, वा झिंगी, उमराले झिंगी. काय करे ती?
चाय बनवत होती.
का गवऱ्या थापी रे ती?
नाही हो.
नाही का? तुला काही माहिती आहे का?
काय काय?
तुना दोन्ही भाऊ, उमेश कोतकर, आणि प्रकाश गोपाळ, या दोन्ही दोन्ही मना सपनमा उनात.
हा. हा. हा.
म्हणे पाहुणा, आम्ही जत्रामा तुमले भेटाले येई राहणार.
भेटायला?
हा, तुले माले भेटाले येई राहणार का?
अरे, ते फोन आणता का?
फोन नाही व, सपनमा उनात. मग सपनन्या गोष्टी काही खऱ्या राहतीस का? पण तरी म्हणे अपेक्षा आहे, सपन 4 वाजता पडलं ते सपन सकाळी सकाळी घालस म्हणे ते. तर मी जास बस स्टँडवर आणि त्यांची वाट देखस. पण थोडी एक कप चहा ठेव ना. विकास, हा मामा रिस्टोरे आणि गॅसवर चहा ठेवी, हो? हा? ठेव मग ते. हे लई दिवसानं मिळाला मोका, लई दिवसानं मिळाला मोका, जवळ ये ना गडे, अरे जवळ ये ना गडे, जवळ ये ना गडे, मला एक चुम्मा दे ना गडे, जवळ ये ना गडे, मला एक चुम्मा दे ना गडे. ए लई दिवसानं मिळाला मोका, लई दिवसानं मिळाला मोका, जवळ ये ना गडे, आता जवळ ये ना गडे, जवळ ये ना गडे, मला चुम्मा दे ना गडे, जवळ ये ना गडे, मला एक चुम्मा दे ना गडे. हे जवळ ये ना गडे, मला एक चुम्मा दे ना गडे. जवळ ये ना गडे, मला एक चुम्मा दे ना गडे.
मी तुझा रागवतो माझी मैना, किती दिवस मी उपाशी राहिला. मी तुझा रागवतो माझी मैना, किती दिवस मी उपाशी राहिला. अरे जाण्यासाठी मला करतय, जाण्यासाठी मला करतय, मागतोय तुझ्याकडं, मागतोय तुझ्याकडं. जवळ ये ना गडे, मला माझे ना गडे. जवळ ये ना माझे ना गडे. जवळ ये ना गडे, मला इकडून माझे ना गडे. जवळ ये ना गडे, मला इकडून माझे ना गडे. येतो. ए. या पायी चालू झाली जमा. तर मी बस स्टँडवर जातो आणि तुझ्या भावांची वाट पाहतो. बरोबर ना?